रणपिसे क्लासेस, माणगाव, महाड. सर्वोत्तम व क्वालिफाईड शिक्षकांची टीम असणारा ग्रामीण भागातील एकमेव क्लास. इयत्ता सातवी ते 12वीपर्यंतचे क्लास तसेच JEE, CETचे रेग्युलर क्लासेस. प्रवेश सुरू. आजच आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी रणपिसे क्लासेसमध्ये प्रवेश निश्चित करा. शिवसेना उबाठा युवासेनेतर्फे विद्यार्थ्यांना परीक्षेच्या सरावासाठी मॉक टेस्टचे आयोजन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांच्या संकल्पनेतून शनिवार दिनांक 29 मार्च 2025 रोजी सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत माणगाव आणि गोरेगाव येथे मॉक टेस्ट आयोजित करण्यात आली होती. सरावातूनच विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने यश संपादन करता येते. त्यासाठीच आमदार वरुण सरदेसाई यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात CETच्या सराव परीक्षा घेण्यात येत आहेत. माणगावमधील इन्फिनिटी क्लासेस येथे तसेच गोरेगाव येथे नामजोशी विद्याभवन येथे NEET, UG medical, MHT CET pharmacy, MHT CET engineering, MHT CET विधी परीक्षांची मॉक टेस्ट घेण्यात आली. 50 विद्यार्थ्यांनी या सराव परीक्षेमध्ये सहभाग घेतला. या मॉक टेस्ट घेण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड जिल्हा चिटणीस डॉक्टर अमेय प्रभाकर उभारे, माणगाव शहर अधिकारी अजिंकेश जाधव, समन्वयक ऋतिकेश मोरे तसेच शाखा अधिकारी अथर्व हाटे, हार्दिक काते, इब्राहिम करेल, साहिल गायकवाड व सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.